नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपणच सांगा की शेतकऱ्याचं खरंच किती अवघड आहे जीवन. आपण कालच पाहिलेलं होतं की सोयाबीनमध्ये खूप पाणी साचलेलं आहे. तर आज आपण पुढल्या भागामध्ये सुद्धा पहा की विहीरसुद्धा किती भरली आणि विहिरीमधली मोटरसुद्धा पाण्याने भरून गेलेली मित्रांनो. तर मित्रांनो, ही किती नुकसान आहे. ही आता बघा, विहिरीमध्ये गाळ साचला, विहीर थोडक्यात थोडी भीज भरूनच आलेली असेल ना गाळानी, आणि मोटरसुद्धा बुडाली. मग आता शेतीमध्ये तर काहीच पिकलेलं नाही, काहीच पदरात पडलं नाही. आता शेतीचं आणि विहिरीचं आणि मोटरीचं कसं करायचं, तुम्हीच पहा विहीर कशी भरली ती. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही विहीर आहे. आपण प्रत्यक्षात बघा आता विहीर कशी भरून गेली पाण्याने, हे बघा. आणि आपण आता झूम करून पाहू, तेव्हा का ही मोटर आहे, मोटरसुद्धा पाण्यामध्ये बुडाली शेतकरी मित्रांनो. आता किती नुकसान आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, कठाड्याच्या वर पाणी आलेलं आहे आणि या विहिरीमध्ये खूप गाळ साचलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता हे गाळ उपसायचा कसा? शेतामध्ये तर काहीच पिकलं नाही, काहीच पदरात पडलेलं नाही. आता हे गाळ सुद्धा कसं काढायचं, तुम्ही प्रत्यक्षात बघा. हे केज तालुक्यातील ओरपगाव येथील हा व्हिडिओ आहे, आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. अक्षरशः सोयाबीनमध्ये गुडघे इतके, तर काही ठिकाणी खूप गुडघेच्या वरी पाणी आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. सोयाबीन तर शेतकरी मित्रांनो अक्षरशः उगवलं आहे. पाण्यामध्ये जेवढं सोयाबीन भिजलेलं आहे तेवढं सोयाबीन उगवलेलं आहे. आता काय नेमकं काढावा? तर शेतकरी मित्रांनो, कृपया Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. खूप नुकसान झाली शेतकरी मित्रांनो, खूप नुकसान. आता विहीरचा गाळच कसा काढावा शेतकरी मित्रांनो, हा प्रश्न आहे खूप मोठा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.